नमस्कार मित्रांनो, मी राजशेखर परब आणि आपण पाहत आहात Raigad today Marathi. Khopoli शहरातील वीरेश्वर मंदिराजवळ शालोम एज्युकेशन सेंटर मार्फत चालवली जाणारी सोपिया दिव्यांग मुलांची शाळा, या शाळेची इमारत जी आहे ती एम आर बिल्डर्सद्वारे बांधण्यात आली आणि अतिशय उत्कृष्ट दर्जाची अशी इमारत बांधण्यात आली. त्यानंतर ही इमारत नगरपालिकेच्या ताब्यात देण्यात आली. त्यानंतर नगरपालिकेने सदर इमारत जी आहे ती शालोम एज्युकेशन सेंटरच्या हवाले करून आता तेथे सोपिया दिव्यांग मुलांची शाळा सुरू आहे. पण काही महिन्यापूर्वीच या शाळेवरती म्हणजेच या इमारतीवरती आणखीन एक मजला चढवण्याचा निर्णय खोपोली नगर प्रशासनाने घेतला आणि त्यानंतर हे काम करत असताना या इमारतीच्या छताला हानी पोचलेली आणि त्यामुळे आता पावसाचं पाणी जे ते पूर्णपणे या इमारतीत खालच्या मजल्यावरती गळत आहे आणि संपूर्ण वर्ग जे आहेत या शाळेतले हे पाण्याने या वेळेला रिजत, या वर्गांमध्ये सातत्याने पाणी रिजत असतं छतामधून आणि त्यामुळे आता या शाळेतील दिव्यांग विद्यार्थ्यांना आता त्या वर्गांमध्ये बसणं मुश्किल झालेलं आहे. एवढंच नव्हे तर या शाळेमध्ये केलेलं फॉल सिलिंग जे आहे ते पी ओ पीचं फॉल सिलिंग आता वरनं गळती असल्यामुळे ते फॉल सिलिंग तुकड्या तुकड्यामध्ये कोसळून खाली पडत आहे. दोन वेळा या शाळेमध्ये अपघात होता होता वाचलेला आहे. ही मुलं इतर मुलांसारखी नसून ही मुलं दिव्यांग आहेत आणि अशा वेळेला वरनं जर छत कोसळत असेल तर अशा वेळेला ही दिव्यांग मुलं काय करणार किंवा त्यांना सांभाळणारी एक शिक्षिका तिथे काय करणार. या संदर्भातच बोलताना गोडसे मॅडम यांनी सांगितलं की अनेक वेळा नगर प्रशासनाला या संदर्भात अर्ज करून झालेला आहे, परंतु नगर प्रशासनाकडनं मात्र अद्याप या संदर्भात कुठचीही भूमिका घेण्यात आलेली नाहीये. आज खोपोली नगर प्रशासनाच्या नगर खोपोली नगरपालिकेच्या माजी नगरसेवक जिनी सॅम्युअल यांनी या संदर्भातील संपूर्ण स्थिती पाहिल्यानंतर जाणकार माजी नगरसेवक किशोर पानसरे यांना फोन केला आणि त्यानंतर किशोर पानसरे यांच्यासोबत सामाजिक कार्यकर्ते श्याम कांबळे तसेच विजय तेंडुलकर यांनी घटनास्थळी भेट दिली व तेथील एकंदरीत दृश्य जे आम्ही पाहिलं, आपण पाहतच असाल स्क्रीनवर की कशा पद्धतीने किती खस्ता हालतमध्ये सध्या ही शाळा आहे. जे एवढं उत्कृष्ट बांधकाम या शाळेचं एम आर बिल्डर्सकडनं केलं गेलं होतं, आज नगर प्रशासनाच्या त्याच बांधकाम विभागाकडनं अशी दुरावस्था या शाळेची केली जात आहे. या संदर्भात आम्ही गोडसे मॅडम ज्या शाळेच्या प्राध्यापक प्रिन्सिपल आहेत त्यांच्याशी बोललेलो आहोत आणि या संदर्भात पालकांनी सुद्धा एक निर्णय घेतलेला आहे की या दिव्यांग मुलांचे जे पालक आहेत ते आता घाबरलेले आहेत. आधीच त्यांची मुलं जी आहेत ती दिव्यांग आहेत, त्यामुळे त्यांना एक प्रकारचं जे मानसिक ताण सातत्याने त्या पालकांवरती असतो आणि अशा काही घटना जर या शाळेमध्ये घडणार असतील तर कुठचाही पालक त्या शाळेमध्ये आपल्या विद्यार्थ्यांना पाठवणार नाही, आपल्या पाल्यांना पाठवणार नाही. आणि आज कुठेतरी या दिव्यांग मुलांच्या सर्व पालकांनी मिळून भूमिका घेतलेली आहे की जोपर्यंत हे काम व्यवस्थित होत नाही, नगर प्रशासनाकडनं केलं जात नाही, तोपर्यंत आमच्या मुलांना आमच्या पाल्यांना आम्ही शाळेमध्ये पाठवणार नाही.
समस्या तुम्हाला?
आमचं म्हणणं एकच आहे की तुम्ही शाळा पूर्ण कंप्लीट करा आणि सध्या शाळेला सुट्टी द्या, कारण की हे कधीही पडतं. मागे आत्ता पण दोन दिवसापूर्वी पडलं, मुलं वा थोडक्यात वाचली. त्या रूममधून ह्या रूममध्ये जाता जाता म्हणजे अशी पाच मिनिटासाठी मुलं आतमध्ये गेले आणि मागून वरून पडलं. त्याच्यामुळे आम्हाला शाळेला सुट्टी पाहिजे आणि तुम्ही हे सगळं शाळेचं काम करून घ्या. काम वगैरे झालं की आमच्या मुलांना आम्ही शाळेमध्ये रेग्युलर पाठवू. आम्हाला फक्त एवढंच म्हणायचं.
शाळे पाऊस पडल्यामुळे वरनं प्लाय पडतंय सगळं, त्यामुळे मुलांच्या शाळेला सुट्टी द्या सध्या. पूर्ण काम करून झाल्यानंतर शाळा परत चालू करा, हीच मागणी आहे.
वही बोलने का था कि अब बच्चे लोग को ना छुट्टी दो, कि बच्चों को नुकसान होने को मत। एक तो दवा गोली के बच्चे लोग हैं और इतने टीचर लोग उनके इतनी हेल्प करते बेचारे लोग, और हम तो रहते नहीं, जो है वो ही है सब। तो इसके लिए मैं बोल रही हूँ कि जब तक काम पूरा नहीं होता है तब तक आप छुट्टी दो बच्चे लोग को।
एकतर लादी पण ओली असते पाणी पडल्यामुळे आणि समजा मुलांचा पाय वगैरे घसरला, त्यांच्या डोक्याला वगैरे लागलं तर त्यांची जबाबदारी कोण घेणार आणि टीचर लोक कोणाकोणाला बघणार? मुलं जास्त असल्यामुळे सगळ्यांकडे लक्ष देता येणार नाही आहे आणि ही.
नमस्कार, मी शुभा पाटणकर, शालोम एज्युकेशन सेंटर संचालित सोफिया दिव्यांग मुलांची शाळा या शाळेमध्ये मुख्याध्यापिका पदावर गेले सतरा वर्ष काम करत आहे. सुरुवातीला अनेक अडचणींना तोंड देत शाळा आजपर्यंत यशस्वीपणे वाटचाल करीत आहे. सर्वात प्रथम खोपोली नगर परिषदेचे मी खूप खूप आभार मानते, कारण त्यांनी आमच्या शाळेला चार वर्ग उपलब्ध करून दिले दिव्यांग भवनमधले. एकूण इथे चार वर्ग भरतात, कार्यशाळेची पण मुलं आहेत. पण सध्याची परिस्थिती बघता शाळेमध्ये मुलांना बसायलाही जागा नाही आहे. आणि सुरुवातीला बिल्डिंग अतिशय उत्तम आणि उत्कृष्ट बांधलेली होती, त्यात काही वादच नाही. पण वरचं जे स्लॅबचं काम सुरू झालं तेव्हापासून जी मोठ्या प्रमाणात मशिनरी मागवून तोडफोड करण्यात आली, त्याच्यामुळे पत्रे काढून टाकण्यात आले, त्याच्यामुळे आता वरचं जे फॉल सिलिंग आहे ते सगळं गळ पडतं आहे आणि मुलांच्या जीविताला धोका आहे या सगळ्या गोष्टी, कारण ते कधी पडेल काय पडेल सांगता येत नाही. आपली मुलं पण दिव्यांग आहेत, त्यामुळे ती स्वतः त्याला कसं फाईट करायचं हे त्यांना समजत नाही. म्हणजे पूर्णपणे आम्हाला सगळीकडे लक्ष देऊन मुलांची काळजी घेऊन शाळा चालवायला लागते. आणि सुरुवातीला जेव्हा प वरची स्लॅब टाकायचं काम चालू झालं होतं तेव्हा जी काही गरज होती, म्हणजे क सुरक्षिततेची गरज होती, ती न घेतल्यामुळे आज या पूर्ण बिल्डिंगलाच धोका निर्माण झालेला आहे. संपूर्ण आतून तडे गेलेले आहेत. पहिल्यांदा एकसुद्धा तडा या बिल्डिंगला नव्हता, कुठल्याही वर्गात नव्हता. आता एक पण जागा शाळेत अशी नाही आहे की ती गळत नाही आहे. आणि इतक्या चांगल्या बिल्डिंगची पूर्णपणे म्हणजे वाताहत झाल्यासारखं झालेलं आहे. आणि ह्याच्यासाठी म्हणजे नगरपालिकेकडे आम्ही वारंवार पत्रव्यवहार केलेला आहे. सुरुवातीला काम सुरू झालं तेव्हाच ते सगळे कागदपत्र म्हणजे ती पण लेटर्स मी तुम्हाला सबमिट करीन. आणि याच्यावर योग्य ती कारवाई लवकरात लवकर करा, कारण आता मुलं बसवायची कुठे हा मोठा प्रश्न आहे. कारण शाळेत कुठे जागाच नाही राहिलेली, सगळीकडे गळतं आहे, फॉल सिलिंग पडतं आहे, मुलांच्या जीवाला धोका आहे. तरी या बाबतीत आपण लवकरात लवकर काय तो निर्णय घ्यावा आणि आमच्या दृष्टीने ती सुरक्षित शाळा परत एकदा करून द्यावी आम्हाला.
साहेब, अशी लेकरं नशीब आपल्या घरी नाही आहेत. आपल्या घरी असतं आपल्याला त्यांच्या वेदना कळल्या असत्या.
आणि आपल्याला आपण परत करतो ना, आता आता वरती चालू आहे आपलं, पावसाला कोण थांबू शकत नाही.
हा. हम्म. तो तो पाऊस नाही नाही तो पाणी येते तो विषय बरोबर आहे.
पावसाला पण पावसाला पावसाला पण आता जे पाणी साठतंय ना, ते आपलं येते ना आपलं, तर ते त्याला वाट केली पाहिजे का नको आपण?
हा आता हा. नाही नाही, ते वाट काय आता आपण त्याला होल तर ठेवलेच आहेत तसे.
हा? तू बोटं दाखवू नको कोणाकडं, ह्याचं आणि त्यांचं काय.
नाही नाही नाही, मी बोट नाही दाखवत आहे.
आता प्रॉपर्टी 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 प्रॉपर्टी
आधीच आधी
आधीच काम एकदम चांगलं आहे, त्याच्याबद्दल
नगरपालिकेची आहे, आहे का बंटी?
कोण बोललं?
काय मी बोलतो आम्ही
नाही नाही, प्रॉपर्टी नगरपालिकेची आहे ना.
मग दोन वर्ष का नाही पाणी गळवलं?
नाही, प्रॉपर्टी नगरपालिकेची आहे.
मग तोच आहे ना, तो पत्र काढला तर ज्याने काढला त्याची प्रिकॉशन घ्यायची होती.
पत्रा काढल्यामुळे ते झालं.
पण पत्रा काढला तर मॅडम त्याला स्लॅब आलाय ना, त्याला अल्टरनेट तुम्ही जर बोलताय तसं पत्रा काढला तसं
प्रिकॉशन प्री क्रॉसला भिंत असती
आपलं
अल्टरनेट स्लॅब पण आलाय ना.
ना, ऐका तुम्ही, स्लॅब वरती टाकलाय, साईडला भिंत नाही,
म्हणणं काय माहितीये का, लोकांना त्रास होता का नाही आपलं काम आहे.
हा, नाही नाही नाही, तो विषय तर बरोबर आहे.
क्रॉस पाऊस आल्यावर काय करणार?
आपण कारण सांगून काही उपयोग नाही,
नाही नाही, कारण कारण सांगायचा तर विषयच नाही.
क्रॉस पाऊस येऊन काय करणार तुम्ही?
लोकांना
जर गळायची असती ना साहेब, उद्घाटनाला आहे ना दोनशे माणसं होती एका, आणि याला जे व्हिजिटर येतात ना ते
त्यांना सांगायचं पर्याय
आणि तुमच्याशी वादच नाही कोणाचा, पॅरेंट लोकांचा नाही कोणाचा, तो नगरपालिकाच बोलणार, कारण मेन ऑथॉरिटी
व्हिजिटर वही आहे. तुमच्या इंजिनियर लोकांनी येऊन दिलेले याला शेरे आहेत
बरोबर आहे.
कोण आहे यांची?
प्रूफसाठी.
नगरपालिका.
नगरपालिका. आणि नगरपालिकेला पत्र देऊन किती दिवस झाले ते, त्यानंतर त्यांनी करायला पाहिजे होतं. त्याला पूर्ण जबाबदार नगरपालिका आहे, प्रशासन.
बरोबर आहे.
आणि वास्तू कशी बांधली ना, जो रोज येतो त्याला शेरा मारलेली वही आहे, प्रूफ इथे, प्रूफ शिवाय काहीच नाही ते सगळ्याला.